कथेचं शीर्षक आहे शेवटची बस. लेखक रत्नाकरमतकरी. ऐकूया शेवटची बस. अगदी शांत रात्रीची वेळ असते. हवेत गारठा असतो. कुठेही कसलीही हालचाल नसते. माणूस तर राहोच, पण कुत्रं देखील रस्त्यात नसतं. रस्ता अगदी मोकळा, भयंकर मोकळा असतो. कितीही दूरवर पाहिलं तरी कसलीच हालचाल दिसत नाही. रस्त्यात अजस्त्र इमारती राक्षसी पहारेकरांसारख्या उभ्या असतात, पण त्या देखील आपले दिव्यांचे डोळे बंद करून झोपलेल्या असतात. बारकाईने पाहिलं तर दूर एका इमारतीत एक दिवा लागलेला दिसतो, पण पाहता पाहता तो देखील बंद होतो आणि अधिकच एकटं एकटं वाटायला लागतं. अशा अपरात्री माझ्यासारखा एखादाच माणूस वेड्यासारखा बसस्टॉपवर उभा असतो, शेवटच्या बसची वाट पाहत. काय म्हटलं मी? <laughs> वेड्यासारखा? हो हो हो, वेड्यासारखाच. कारण अशा वेळी खरोखरच आपण शहाणे आहोत की वेडे असा भ्रम पडतो. आता तुम्हीच पहा हं, बाहेर अशी चावरी थंडी पडली आहे. कोटाची बटणं लावून देखील थंडी आत शिरते. कपड्यांच्या आत अगदी हाडापर्यंत सगळं नुसतं गार गार होऊन गेलंय. थंडगार ओल्या मातीचा एक काला तयार करून आपल्याला कुणीतरी त्यात मध्यभागी अगदी खोलवर खुपसून ठेवावं आणि सगळ्या बाजूंनी गार गार ओली माती आपल्यावर रचून ठेवावी. फटीफटींमधून अगदी लिंपून टाकावी तशी थंडी आतपर्यंत भिनते आहे. अशा वेळेला सगळे गरम दुलया पांघरून उबदार बिछान्यात शहाण्यासारखे झोपी गेलेत आणि एखादा माणूस मात्र रस्त्यात एकटा तारवटलेल्या डोळ्यांनी बसच्या दिशेकडे पाहत उभा आहे. <laughs> हा वेडेपणा नाही तर दुसरं काय आहे? हो ना. निदान असे एकटेच वाट पाहत उभे राहणाऱ्याला तरी ते तसं वाटत असतं, एवढं मात्र खरं. जग असं स्थिर स्तब्ध असलं, कुठेही कसलाच आवाज नसला आणि थंडगार काळी कुळकुळीत रात्र निशब्दपणे पुढे सरकताना जाणवत असली की त्या विचित्र वेळी स्वतःच्या शहाणपणावरचा विश्वासच उडतो. आपण कुठे आहोत, काय करीत आहोत, करीत आहोत ते बरोबर आहे की चूक हेच अधूनमधून समजेनासं होतं. निदान माझं तरी असं होतं.
कितीतरी वेळ मी या स्टॉपवर उभा आहे. बसेस जवळजवळ बंदच झाल्या आणि आता आता तिथे येणारी बस बहुधा आजच्या दिवसातली शेवटचीच बस असणार आहे. ती मिळणं मात्र भागच असते. न मिळाल्यास या विलक्षण थंडीत रात्र कुठे काढायची हा प्रश्न असतोच. मी इतक्या उशिरा रस्त्यावर काय करत आहे हं? असा विचार तुमच्या मनामध्ये येईल, नक्कीच येईल, पण त्याविषयी बोलण्यात फारसं हशेल नाही. मी जिथून आलो ते ठिकाण तुमच्या माहितीचं नाही. तुम्ही तिथे कधी जाणार नाही. तेव्हा मी कुठून आलो आणि कुठे जाणार हा प्रश्न तुमच्या कामाचाच नाही. एवढं खरं आहे की मी तिथे त्या चावऱ्या थंडीत खिशात हात घालून शेवटच्या बसची वाट पाहत एकटाच उभा असतो आणि एवढ्यात चंद्रोदय होतो. या घटनेत विशेष काय आहे ते कदाचित तुमच्या ध्यानात येणार नाही. तुम्ही आरामात घरात बसून दिव्याच्या उजेडात हा जर वृत्तांत वाचत असाल तर चंद्रोदयाचं तुम्हाला विशेष ते काय वाटणार? पण थंडीत कुडकुडत निर्मनुष्य रस्त्यावर एकट्याने उभ्या असलेल्या माझ्यासारख्या माणसाला चंद्र उगवल्याबरोबर काहीतरी वेगळंच वाटू लागतं. म्हणजे चंद्राची सोबत वगैरे वाटते असं नव्हे, ते सगळं काही ना काव्यात शोभून दिसतं. अशा एकट्याच उभ्या असलेल्या माणसाला तर उलट चंद्रप्रकाशाची भीतीच वाटते. मी तर असं ऐकलंय की काही माणसांच्या डोक्यावर चंद्रप्रकाशाचा परिणाम होतो. ती भ्रमात असल्यासारखे वागतात, त्यांना निरनिराळे भास होऊ लागतात, ती मुळी स्वतःची राहतच नाहीत. आताच पहा ना, चंद्रप्रकाश पडल्याबरोबर अंधारातून कित्येक सावल्या उभ्या राहत आहेत, वाऱ्याबरोबर सरकत आहेत. नीट पाहिलं तर त्यांच्यातून वेगवेगळे आकार नजरेला पडतायत. इमारतींच्या बाहेर कुंपणावर जी झुडपं आहेत त्या झुडपांच्या सावल्या इमारतींच्या भिंतीवर पडल्या आहेत, वाऱ्याबरोबर सरकतायत. तो उंट, तो ससा, तो कुत्रा जबडा वासून भुंकणारा, त्याच्या शेजारची ती पोस्टाच्या पेटीची सावली, ती एखाद्या बुटक्या रखवालदारासारखी दिसते. आणि आणि कुंपणाच्या सळ्या लांब होऊन तुरुंगाच्या गजासारख्या दिसतायत. तुरुंगाचा देखावा अगदी पूर्ण तुरुंग किंवा वेड्यांचं हॉस्पिटल. हो, वेड्यांच्या हॉस्पिटलमधला रखवालदार हवाच. इतर कुठल्याही इस्पितळातले रोगे पळून जाण्याचा प्रश्नच नसतो, नाही का? पण वेड्यांचं इस्पितळ म्हणजे तिथे कुणाला राहावंसं वाटणार आहे? हां, तुमचं काय मत आहे? काय आहे मत? वेडा असा डांबून ठेवलेला चांगला की त्याला बाहेर फिरू दिलेलं चांगलं?
काय? मला वाटतं की बाहेर फिरू दिलेला चांगला, म्हणजे तो डांबवणुकीमुळे गांजून निदान अधिक वेडा तरी होणार नाही. अर्थात माझा हा विचार वेड्यांच्या दृष्टिकोनातून झाला, पण तो तुम्हाला पटेलसं वाटत नाही, कारण सगळेच काही वेड्याच्या दृष्टिकोनातून विचार करणार नाही. ते आपल्या स्वतःच्या संरक्षणाच्या हेतूने वेड्याला डांबूनच ठेवायला पाहणार नाही का? जाऊ द्या, हा सगळा विचारच वेडेपणाचा आहे. पण एकट्याने निर्जन रस्त्यावर बसची वाट पाहत उभं राहिलं की कसले कसले विचार सुचतील सांगणं कठीण आहे. नशिबाने एवढ्यात एक डबल डेकर बस येते. कशी तरी रेंगाळत मुळूमुळू चालत हळूहळू ती येते. ड्रायव्हरला घाई म्हणून नसावी. खरं तर शेवटची बस तुफान वेगात असायची, टिन टिन बेल वाजवून पुढे जायची. पण ही ही नुसती रांगत रांगत येते की आज मलाच सगळं उलटं भासतंय. कुणाला ठाऊक. खरं तर ती बस धड थांबत देखील नाही, पण आज तिचा वेगच इतका मंद आहे की चटकन उडी मारून आत चढणं मला फारसं कठीण जात नाही. बस चांगली भरलेली असते. दारातच कंडक्टर उभा असतो. माझ्याकडे तो न्याहाळून पाहतो. त्याचे ते पाहणं मला मोठं विचित्र वाटतं. तो बोलत मात्र काहीच नाही. माझ्यात एवढं वेगळं त्याला काय वाटलं कुणास ठाऊक. बहुधा स्टॉपवर पॅसेंजर्स नसतील अशीच त्याची कल्पना असावी आणि त्यातून मी आगाऊपणा करून उडी मारून बसमध्ये चढलो हे अर्थातच त्याला पसंत नसावे. नसलं तर नसलं, नसे ना, आपलं काय जातंय काय. मी खांदे उडवून बसच्या अंतर्भागात जाऊ लागतो. बऱ्याच पुढे एक जागा मोकळी असते. मी तिकडे जाऊ लागतो. बस थोडीफार हलत असते. माझ्या झोकांड्या जातात. सीट्सच्या कडांवर हात ठेवीत जात असताना एक गोष्ट माझ्या लक्षात येते. बसमधले सगळे उतारू माझ्याकडे वळून पाहत असतात. त्यांनी असं वळून का पाहावं तेच मला कळत नाही. एखाद्या अगदी परक्या विचित्र माणसाकडे पाहावं तशी त्यांची ती नजर असते. टक लावून रोखून ते पाहतच राहतात. त्यांच्या नजरेची मला थोडी भीतीच वाटते. वाटतं की हे सगळे आपल्याला पकडणार आहेत, कुठेतरी नेऊन डांबणार आहेत. वाटतं या बसमधून उडी टाकून भन्नाट पळत सुटावं. पण मी तसं काहीच करत नाही. कंडक्टर माझ्याजवळ येऊन उभा राहतो. त्याच्या त्या जवळ येऊन उभं राहण्याची सुद्धा मला भीती वाटते. वाटतं की हा माझ्यासारखा नाही आहे, माझ्यात आणि याच्यात काहीतरी वेगळेपणा आहे. कंडक्टर विचारतो, किधर से आया?
मला सगळ्या उतारूंची नजर माझ्यावर असल्याचं जाणवतं. कंडक्टर पुन्हा विचारतो, किधर से आया? मी ज्या स्टॉपवर चढलो त्याचं नाव सांगतो. कंडक्टर बाकीच्या उतारूंकडे पाहतो. हास्याची एक मंद लकेर सगळ्या लोकांमधून उठते. आता मी सांगितलेल्या स्टॉपच्या नावात हसण्यासारखं असं असतं काय मोठंसं? वेडे कुठले. किधर जा रे का? कंडक्टर खरखरीत आवाजात विचारतो. मी त्याला उतरण्याचं ठिकाण सांगतो. बीच में तो नहीं उतरेगा? तो कुचेष्टेने विचारतो. सगळे उतारू जोरात हसतात. त्याच्या त्या कुचेष्टेचा मला अतिशय संताप येतो, पण मी काहीच बोलत नाही, कारण बाकीचे सगळे लोक उघडच त्याच्या बाजूचे दिसत असतात. बसचा वेग एव्हाना थोडासा वाढलेला दिसतो. निदान ती मगासारखी रेंगाळत तरी नाही आहे. अचानक माझं लक्ष शेजारच्या माणसाकडे जातं. तो माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत न्याहाळत बसलेला असतो. मी त्याच्याकडे पाहताच तो थोडासा वरमतो, कदाचित थोडा घाबरतोच. पण माझ्यात घाबरण्यासारखं काय आहे कुणास ठाऊक. तरी देखील मी त्याच्याकडे पाहतच राहतो. आमच्यात एक विचित्र ताण निर्माण होतो. तो सैल करण्यासाठी बोलावं तसंच काहीसं हसून तो मला म्हणतो, काय कसं काय? माझा स्वभाव काहीसा माणूस घाणा आहे. म्हणजे आपण बरं की आपलं काम बरं अशी माझी वृत्ती आहे. विशेषतः अशा परक्या ठिकाणी उगाच कुणाशी तरी ओळख वाढवून काहीतरी बोलत बसायचं हे नाही मला आवडत. अर्थात कोणी आपणहून बोलल्यानंतर त्याच्याशी मी मुद्दाम तुटकपणे वागण्याचा सुद्धा असा पण माझा स्वभाव नाही आहे. आणि म्हणून मी देखील किंचित हसतो, पण ठीक आहे असं म्हणून गप्प बसतो. थोड्या वेळाने तोच आपणहून म्हणतो, आज थंडी चिकार आहे नाही? हो ना, मी म्हणतो, खूप आहे. आणि हात बगलांमध्ये दाबून त्यांच्यात ऊब आणण्याचा प्रयत्न करू लागतो. माझं हे उत्तर त्याला तुटकपणाचं वाटतं की काय कुणास ठाऊक, पण तो एकदम गप्प बसतो एवढं मात्र खरं. आता थंडी अधिकच जाणवू लागते, कारण बसचा वेग फारच वाढलेला असतो आणि खिडक्यांमधून थंड वारे घुसू लागलेले असतात. खिडकीशी बसलेला माझा शेजारी खिडकीची काच खाली करतो. त्या कामात मी देखील त्याला मदत करतो. खिडकी बंद होते तशी थंडी बरीचशी आटोक्यात येते. आजूबाजूला पाहतो तर सगळ्या खिडक्या पटापट बंद होतात. सगळे उतारू जसे काही एकाने खिडकी बंद करण्याचीच वाट पाहत असतात. बस आता एखाद्या काचेच्या बंद पेटीसारखी होते. हळूहळू माझा शेजारी पुन्हा माझ्याशी गप्पा मारायला सुरुवात करतो. मला हलकेच विचारतो, आजची विशेष बातमी कळली का? मी विचारतो, कसली? तो म्हणतो, वेड्यांच्या इस्पितळातून आज म्हणे काही वेडे पळाले. ही कसली बातमी? मला तर या बातमीचं विशेष काहीच वाटत नाही. तो जरा वेळ त्या बातमीचा माझ्यावर काय परिणाम होत आहे हे न्याहाळतो आणि मग म्हणतो, तुम्हाला काही वाटत नाही त्याच्यात? वाटलं ना. <laughs> वाटलं तर, मी त्याच्या कलाने घेत म्हणतो. खरं तर मला आता त्याच्याच डोक्याचा संशय येऊ लागलेला असतो. हो, आणि भयंकर होते म्हणे हे वेडे. त्यांच्यातला प्रत्येक जण वरून अगदी साधासुद्धा वाटणार आहे, पण आतून कसा काय आहे? मी शांतपणे विचारतो. अहो खुनी, खुनी, तामसी, वाटेत येईल त्याला आडवा करेल असा पिसाळलेला वेडा. आणखीनही तो खूप बोलत राहतो. वेडे कसे हुशारीने निसटले, निसटल्यावर त्यांनी कसा पहिल्याने रखवालदाराचाच गळा दाबून प्राण घेतला, नंतर त्याच्याच जवळचा चाकू घेऊन ते बाहेर पडले. त्यांच्यातला एक जण तर कसा फारच हुशार आहे. चाकूने तो गळा कसा या कानापासून त्या कानापर्यंत सफाईने कापू शकतो वगैरे वगैरे बरंच सगळं काही तो सांगतो. मी आपला नुसता हम्म हम्म असं हम्म हम्म एवढंच करत राहतो. मला त्यात काही विशेष वाटत नाही. असल्या बातम्या आपण दररोज पेपरात कितीतरी वाचतो. म्हणे वेडे हुशारीने पळाले. <laughs> त्यात एवढं रंगवून सांगण्यासारखं काय आहे? डांबून ठेवलेल्या प्रत्येकाला पळून जावंसं वाटतंच ना. बस आता फारच वेगात असते. काचा बंद आणि बाहेर काळोख, यामुळे बाहेरचं काहीच दिसणं शक्य नसतं. पण बसला नुसते पंख फुटल्यासारखी ती उडत असते. नाही, आपल्याला वाटतं की वेडे म्हणजे वेडेच ते, त्यांना काय येणार, पण असं काही नसतं बरं का. वेड्यांना बऱ्याच गोष्टी येतात, फक्त त्यांचं माथं काही एका विषयात फिरलेलं असतं. हो, म्हणजे ते सुद्धा शहाणे म्हणतात म्हणून, नाहीतर वेड्यांना स्वतःला ते बरोबरच वाटतं. म्हणजे माझ्या शेजारच्या माणसाचे डोळे लकाकतात का कोण जाणे, पण त्याला थोडं हसू फुटतं. मी वैतागतो. माझ्या शेजारी बसून वेड्या माणसावर चर्चा करणाऱ्या त्या माणसाचा मला उगाचच संताप येतो. कधी एकदा माझा स्टॉप येईल असं मला होऊन जातं. ही बस आली आहे तरी कुठवर? मी बाहेर पाहण्याचा प्रयत्न करतो.
काळोखात काही पत्ता लागत नाही. अगदी सराईतासारखा गळा कापला म्हणे, एक सोडून दोन माणसांचा. चाकूने चाकूने कापायचा म्हणजे काय चेष्टा आहे का चेष्टा आहे? आता मात्र माझी सहनशक्ती संपते. मी आजूबाजूला पाहतो, कुठेच जागा शिल्लक नसते. तरीही मी उठतो, वरच्या डेककडे जाऊ लागतो. पुन्हा सगळ्यांच्या नजरा माझ्यावर रोखतात, त्याच हसू दाबणाऱ्या कुचेष्टेच्या नजरा. किधर जाता है? स्टॉप अभी तक आया नहीं, बैठो बैठो जगह पर. कंडक्टर गुरकावतो. अपर डेक जाता है, मी विनवणीच्या सुरात सांगतो. अच्छा अच्छा, जाओ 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 जाओ, तो हात हलवीत म्हणतो, अपर डेक जाओ. आणि मी पायऱ्या चढत असताना हसत हसत इतरांना म्हणतो, <laughs> ऊपर बैठने दो, बाहर कूद पडने का भागने वाला तो नहीं है. त्याच्या त्या शब्दांचा अर्थ मला कळत नाही, पण त्या शब्दापाठोपाठ सगळ्यांचा हशा मात्र माझ्या कानावर येतो. मी ओठ चावतो. आश्चर्य म्हणजे वरचा डेक एकदम रिकामा असतो. फक्त दोनच उतारू दोन खिडक्यांमध्ये बसलेले असतात. मला शांत वाटतं. इथे तरी तो हशा नाही, त्या रोखलेल्या नजरा नाहीत, तो वटवट करणारा शेजारी नाही, तो उर्मट कंडक्टर नाही. मी एका खिडकीत बसतो, बाहेर पाहतो. आकाशातला पूर्ण चंद्र अचानकपणे माझ्या नजरेला पडतो. मी समोर पाहतो. दोघेही उतारू आरामात खिडक्यांमध्ये बसलेले असतात. आता बसचा वेग इतका वाढलेला असतो की ती अपघात केल्याशिवाय राहणार नाही असंच वाटतं. समोरचा उतारू बहुधा झोपी गेला असावा. त्याची मान डुगुडुगू हलत आहे. मी अस्वस्थपणे बाहेर पाहतो. चंद्र बसबरोबर धावत आहे विलक्षण वेगाने. मी समोर पाहत बसून राहतो, डुगुडुगू हलणाऱ्या डोक्याच्या त्या माणसाकडे, म्हणजे त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे. एका परीने या शांततेची देखील मला भीती वाटू लागते. आणि एकाएकी एक विलक्षण प्रकार घडतो. समोरच्या माणसाचं डुगुडुगू हलणारं मुंडकं एकदम गळून पडतं. मी किंचाळतो, धावतच दुसऱ्या माणसाकडे जातो. त्याचा खांदा धरून हलवीत त्याला म्हणतो, ते पहा, ते पहा. आणि माझ्या धक्क्याने त्याचंही मुंडकं गळून पडतं.
मी विलक्षण भयाने किंचाळत सुटतो. दोन मुडदे गळे कापून, पुन्हा मुंडकी धडावर ठेवलेले दोन मुडदे, लाल लाल रक्त, ओली प्रेत. माझी किंचाळी थांबतच नाही. धाड धाड जिना उतरून मी खाली येतो. कंडक्टर आत उभा असतो त्याच्यापर्यंत किंचाळतच जातो आणि त्याला विचारतो, याचा अर्थ काय, याचा अर्थ काय, ते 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 दोघेजण दोघे कोण आहेत? ते <laughs> ते या बसचे मूळचे ड्रायव्हर आणि कंडक्टर आहेत. तो कंडक्टर कुचेष्टाने हसत म्हणतो. त्याचे डोळे चकाकतात. पण पण त्यांचा तर खून झालाय, काहीतरी चाललंय. हा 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 भयंकर वेडेपणा आहे. <laughs> आम्ही वेडे आहोत, आम्ही सगळे वेडे आहोत. चामडी बॅगेतून रामपुरी चाकू बाहेर काढीत तो सराईतपणे उघडीत कंडक्टर म्हणतो, ते दोघे शहाणे होते आणि तू तू तिसरा शहाणा. रामपुरीचं पातं पुढे होतं. सगळे खदाखदा हसत माझ्या भोवती जमतात आणि बस बस भन्नाट वेगाने कुठे कोण जाणे चाललेली असते, चाललेली असते, चाललेलीच असते.